धुळे तालुका पोलिसांनी मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्याचा छडा लावून ताब्यात घेऊन त्याच्याकडून चार लाख रुपये दुचाकी तालुका पोलिसांनी जप्त केल्यात जप्त करण्यात आलेल्या दुचाकींमध्ये नंदुरबार जळगाव मालेगाव येथील दुचाकींचा समावेश आहे या प्रकरणी धुळे तालुका पोलिसांकडून अटकेतील सराईत गुन्हेगारांच्या साथीदारांचा शोध सुरू असल्याची माहिती पोलिसांनी यावेळी दिली आहे पोलीस स्टेशन येथे माहे सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये मोटरसायकल चोरी संबंधाने गुन्हा दाखल करण्यात आलेला होता आणि या गुन्ह्याचा तपास ज्यावेळेला धुळे तालुका पोलीस स्टेशनकडून केला जात होता त्यावेळी त्या गुन्ह्यामध्ये एक आरोपी हा निष्पन्न झालेला होता आणि त्याला आम्ही या गुन्ह्यामध्ये ताब्यात देखील घेतलेला आहे आणि त्याच्याकडून वेगवेगळ्या मॉडेल्स आणि मेडच्या एकूण दहा मोटरसायकल आम्ही चोरीच्या हस्तगत केलेल्या आहेत या दहा मोटरसायकलपैकी एक मोटरसायकल जळगाव शहर पोलीस स्टेशन त्याचप्रमाणे एक नंदुरबार उपनगर पोलीस स्टेशन तसंच एक मालेगाव शहर पोलीस स्टेशन अशा तीन इतरही गुन्हे उघडकीस आणण्यात आम्हाला यश आलेलं आहे या तीन मोटरसायकल व्यतिरिक्त आम्ही ज्या गुन्ह्याचा तपास केला त्या गुन्ह्यामध्ये जी चोरी गेलेली स्कूटर होती ती स्कूटर देखील आम्ही हस्तगत केलेली आहे आणि अशा प्रकारे एकूण दहा मोटरसायकलही हस्तगत करण्यात आम्हाला यश आलेलं आहे या सर्व मोटरसायकलचे वर्णन आणि त्यांचे मोबाईल इंजिन नंबर चेंजेस नंबर हे आम्ही प्रसिद्ध केलेले आहेत नागरिकांना विनंती करण्यात येते की आपली कोणती मोटरसायकल यापैकी जर चोरीस गेली असेल तर त्या संबंधाने योग्य ती कारवाई पुढे करण्यात येईल सदरची कारवाई ही मान्य पोलीस अधीक्षक श्रीकांत सर अतिरिक्त पोलीस अधीक्षक किशोर काळे सर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सर यांच्या मार्गदर्शनाखाली धुळे तालुका पोलीस स्टेशन यांनी केलेली आहे